हार्दिक शुभेच्छा. अं, मी राम कोंडिलकर. मी एक साधारण अ, चित्रपटसृष्टीमध्ये नाईन्टी सिक्स पासून ऍज अ सहाय्यक पी- अ, प्रसिद्धी प्रमुख ते प्रसिद्धी प्रमुख असा प्रवास केलेला आहे. अनेक अ, मोठमोठ्या अ, कलावंतांबरोबर, अ, निर्मात्यांबरोबर, दिग्दर्शकांबरोबर काम केलेलं आहे. माझ्या अनुभवातून मी असं सांगू इच्छितो की प्रत्येक वेळेला म्हणजे काही दररोज म्हणजे प्रत्येक आपलं जे क्षेत्र आहे ते सतत बदलत असतं, काही ना काहीतरी नवीन नवीन प्रयोग असतात. तर आपल्याला त्या बदलांचा एक जो काय स्वीकार आहे तर तो आपण जर चांगल्या पद्धतीने केला तर प्रत्येकाला छान काम मिळू शकतं.
Bye bye. Live location.
जसं साहेबांनी सांगितलं की त्यांनी मराठीमध्ये त्यांना काम मिळत नाही ही खंत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणतंही इंडस्ट्री घ्या, त्या तिथे लॉबिंग हे असतं आणि लॉबिंगचा भाग अनेक लोकांना अ, म्हणजे त्याचे बळी होतात, ठरतात. तर त्यातून कसा मार्ग काढायचा हा प्रत्येकाने विचार करून आणि त्यातून त्याच्या कुवतीनुसार तो पुढे जात असतो. साहेबांना एक संधी मिळाली की ते, ते साऊथला जाऊ शकले आणि आपल्या जसं मराठीमध्ये काम नाही मिळालं तर काय झालं, त्यांना साऊथने, अ, स्वीकारलं. पण मराठीची खंत आहे, कारण मी मराठी आहे, मला मराठीमध्ये काम मिळायला पाहिजे असं जे वाटतं, तर त्याच भावनेने तुम्ही आपण सगळे काम करत असतो. अनेक, अ, निर्माते जे आहेत तर त्यांना अपयश येऊन सुद्धा ते पुन्हा पुन्हा सिनेमे, अ, निर्मिती करतात, कोणाच्या, अ, स्क्रिप्ट, अ, लिहितात, कोणाचं, अ, म्हणजे वेगवेगळ्या ग-, माध्यमातून ते ऍक्टिव्ह राहतात. तर हा ऍक्टिव्ह राहणं जे आहे ना हे जिवंतपणाचं उदाहरण आहे आणि त्यानुसार आपण हे करतो. आता मी थोडंसं माझ्या क्षेत्रातल्या अनुभवातून मी सांगतो की आपण सिनेमा लहान किंवा मोठा असा नसतो, छोटा सिनेमा पण मोठा होऊ शकतो आणि मोठा सिनेमा पण छोटा होऊ शकतो. तर ते तुम्ही कशा पद्धतीने त्याचं नियोजन करताय, हे एक नियोजन, जसं सरांनी सांगितलं की नियोजन असायला हवं, समन्वय असायला हवा. समन्वय ज्या वेळेला आपण, अ, करतोच एकमेकांसोबत तर त्यावेळेला त्यातून यशाकडे आपण वाटचाल करत असतो. आणि आपल्याला प्रत्येक म्हणजे छोटा मोठा असा भेदभाव न करता प्रत्येक सिनेमानी त्याच्या कुवतीनुसार यश मिळवायला हवं. असं जर हवं असेल तर त्यासाठी प्रत्येक निर्मात्यांनी प्रॉपर त्याचं नियोजन करायला हवं. दोन तीन महिने साधारण एक समजा जर का सिनेमा तुम्ही उत्तम करता, मी म्हणतो मी त्याबद्दल काय बोलेल, पण केलेला सिनेमा कोणत्या कोणत्या माध्यमातून आपल्याला कसा कसा पुढे न्यायचा असतो आणि त्याची रिकव्हरी करायची असते, तर ती रिकव्हरी करण्यासाठी आपण आता सध्याच्या याच्यामध्ये दोन तीन, अ, हे आहेत, त्याच्यामध्ये एक म्हणजे प्रसिद्धी येतं आणि वितरण येतं. तर त्या नियोजनासाठी जशी वेगवेगळी कलावंत म्हणजे पी आर येतं, त्याच्यानंतर creative designer, promo designer, marketing, वितरक, हे सगळे लोक येतात. तर हल्ली मार्केटिंग हा एक मोठा भाग जो आहे तर तो अनेक निर्माते त्याबद्दल जागरूक नसतात. म्हणजे आपण हा आता सिनेमा केला, चला आता आपण आपलं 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 रिलीज करूया, पण त्यासाठी तुमचं जर का तुम्ही प्रॉपर त्याचं मार्केटिंग केलं, त्याचं वितरण ते विपणन व्यवस्थापन जे आहे तर ते जर का व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग केलं तर तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या पैशांमध्ये तुमचा सिनेमा तुमच्या पद्धतीने तुम्ही जर चांगलं काम केलं तर तो लोकांपर्यंत पोहोचू शकतो, तिथून रिकव्हरी करू शकतो. आपल्या प्रत्येक सिनेमाचं बलस्थान असतं, त्या बलस्थानाला डोक्यात म्हणजे लक्षात घेऊन जर तुम्ही त्याचं मार्केटिंग वितरण जर केलं तर तुम्ही चांगल्यापैकी त्याची रिकव्हरी करू शकता. पूर्वीच्या काळामध्ये जी पद्धत होती, मला असं वाटतं की आता इथे बसलेल्या निर्मात्यांना काय हवंय तर आताच जे ग्लोबलाइज सिनेमा जो वितरणासाठी आपण जातो त्यावेळेला तितके पैसे नसतात आणि तितकं मॅन तुमच्याकडे नेटवर्क नसतं आणि नेटवर्क नसल्यामुळे तुमचं फेल्युअर येतं. आणि ज्या कॉर्पोरेट कंपन्या किंवा जे ज्या पद्धतीने जातात त्यांच्याकडे नेटवर्क असतं आणि त्यांचा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचतो, त्यांच्याकडे त्यांच्याकडे आर्थिक बळ असतं, त्यांच्यासोबत सगळ्या सिस्टीम्स एकजीव होतात आणि त्या काम करतात आणि त्यानंतर मग त्यांचे वीस पंचवीस तीस कोटी रुपये कमवतात. आणि आपण फक्त म्हणतो की हा मराठी सिनेमा पंचवीस करोड कमवतो, तीस करोड कमवतो, शंभर करोड कमवतो, आपण त्याची उदाहरणं देऊन आपण काम करतो, पण त्या पद्धतीने आपण काम करू करतो का तर नाही. तर त्यासाठी आपल्याला म्हणजे एक जशी अखिल भारतीय चित्रपट निर्माता मंडळाला मी अशी विनंती करीन की त्यांनी मीडिया मार्केटिंग आणि वितरण या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं जातीने आणि त्याचं नियोजन करायला हवं. कारण जाहिरात जी आहे तर ती आपल्याला प्रत्येकाला करावीच लागते आणि त्याची माध्यमं जी आहेत तर ती प्रचंड खर्चिक आहेत. मग ती खर्चिक आहे तर ती तुम्हाला तर ती त्याचा स्वीकार करावाच लागतो, कारण ते तुम्हाला घ्यायचंच आहे. मग त्या तिथे जर जाहिरात करायची आहे, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सामना सकाळ, जे जे ए ग्रेडचे जे पेपर आहेत तर त्यांचे जे दर आहेत तर ते परवडणारे नसतात, त्यांची साईज परवडणारी नसते. तर जसं साऊथमध्ये काही नियम केलेले आहेत की त्यांनी सांगितलेले प्रत्येक कोणताही सिनेमा असू द्या त्याची एवढ्याच साईजमध्ये आणि ह्या रेटनीच जाहिरात केली जाते. तर तसं काही वर्कआउट करून प्रत्येक जी महत्वाची जी माध्यम आहे, जसं जर तुम्ही पुण्यात जर गेले तर तुम्हाला सकाळी एक हे दिलेलं आहे की एक म्हणजे तुमचा सिनेमा रिलीज होतो त्यावेळेला तुमचं थिएटरचं नाव असायला हवं, कुठल्या थिएटरला होतात आणि एक साईज दिली जाते. मला वाटतं एक दोन कॉलम चार कॉलम बाय सहा अशी काहीतरी एक छोटी जाहिरात आहे आणि तेवढी जाहिरातच तुम्ही त्या एंटरटेनमेंट रेटमध्ये करू शकता. तर तशा प्रकारचं जर का हे झालं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नियम केले तर कोणाची मोठी जाहिरात आणि छोटी जाहिरात आहे, लोकांना ती सवय लावली तर त्या पद्धतीच्या तेवढ्या कमी पैशामध्ये तुमची जाहिरात होऊ शकते. आणि मला असं वाटतंय की पूर्वी नाटक जे नाटकाच्या निर्मात्यांनी एक हे केला होता, संप केला होता त्या ह्याच्यामध्ये की आम्ही एवढी जाहिरात आणि ह्याच रेटने दिली पाहिजे. काही पब्लिकेशन्सनी रेट वाढवले, त्यांनी सांगितलं की आम्ही तिथे जाहिरात देणार नाही. मग त्याऐवजी त्यांनी नवशक्ती पेपरला जाहिरात दिली,
त्यावेळी तो आपलं दुकान इकडचं
बरोबर.
तर नवशक्ती पेपर पण वाचला जाऊ शकतो.
बॅक साईड.
म्हणजे ज्याला सिनेमा बघायचा आहे तर त्यांनी हे केलं जातं.
हे बघा.
आता सध्याच्या ह्याच्यामध्ये डिजिटलचं जे आहे तर तुम्हाला सगळ्यात बुक माय शो ह्या याच्यावर सगळे जाहिराती करतात.
मा- नाही नाही, म्हातारा दुकान नाही का इकडं? आपला आपला
आता जेवढं काय आहे कलेक्शन, मला मोठ्या मोठ्या सिनेमे पण जाहिराती करतात, तर बुक माय शोला पॅकेज केलं जातं.
म्हणजे आपल्याच साईड दरवाजा बेकर पायऱ्याच्या बाजूला पहिला दुकान,
तर तिथे सुद्धा मराठी सिनेमांचे आणि यांचे जे रेट आहेत, हे जसं वेगवेगळ्या पद्धतीचं हे, तर तिथे तुम्हाला एक फाईट करावी लागेल की बाबा मराठी सिनेमासाठी तुम्ही एक कमर्शियल सरसकट रेट लावू नका.
तिथे ते म्हातारा दुकान आहे. हा हा, तिथे एक दुकानवाला आहे, म्हातारा आहे. पहिलं. हो.
जो हिंदीचा रेट आहे तेच, म्हणजे अडीच तीन लाख रुपये तुम्ही जाहिरातीसाठी मागता आणि त्यातून रिझल्ट काय येतो, तर तसं हे नाहीये. तर त्यामुळे त्याचं पण काहीतरी नियोजन करायला पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की प्रसिद्धीची जी माध्यमं आहेत तर ती सगळी मी तुम्हाला आपण सविस्तर नंतर भेटून मी तुम्हाला ती सगळं गाईड करीन की त्यासाठी कुठे कुठे काय काय कसं करता येऊ शकतं आणि कुठे पिळवणूक होतीये तर ती आपण थांबवू शकतो. तर अशा माध्यमातून आपण जर का सगळे गेलो तर त्याचं प्रॉपर जर नियोजन केलं तर सरसकट सर्व निर्मात्यांना तो बेनिफिट मिळाला पाहिजे. म्हणजे मोठ्या निर्माते तर त्यांच्याकडे बजेट आहे, ते सगळं काही वाटेल ते घेऊ शकतात, पण ती सवय जी आहे ती ती बिघडते आणि ती एक सवय जर तुम्ही लावली त्या पद्धतीची तर सगळ्या निर्मात्यांना त्यांच्या बजेटमध्ये, म्हणजे कमी बजेटमध्ये सिनेमा बनवणाऱ्यांनाही तो कमी बजेटमध्ये वितरित करता येऊ शकतो. तर याच्यासाठी काही ठोकताळे तयार करून त्याचं जर का प्रॉपर नियोजन केलं तर मला असं वाटतंय सगळ्या निर्मात्यांना त्याचा बेनिफिट घेता येऊ शकेल. आणि त्या संदर्भात अधिकची सविस्तर जी काय चर्चा माहिती जी आहे ती आपण प्रत्यक्ष भेटून करू. आणि त्यासाठी सर्व ज्या ज्या म्हणजे तुमच्यासारखी जी मंडळी आहेत की अनेक अनुभवी आहेत, माझ्यापेक्षा जास्त अनुभवी तुम्ही इथे दिसताय, तर त्या तुमच्या अनुभवातून तुम्ही यांना सांगा की तुम्ही काय प्रॉब्लेम्स फेस केलेत. अनेक लोक बोलत नाही, माझा सिनेमा चालला असं म्हणजे पंचवीस कोटीची कलेक्शन झालं असं तुम्हीच जाहिरात कम बातमीमधून डिक्लेअर करता आणि मग मग ते सगळे बाकीची माध्यमं म्हणतात की जर तुम्ही एवढे पैसे कमवताय तर आम्ही तुम्हाला फुकट का छापायचं तुमचं. हा ह्या माध्यमातून अनेक पॅकेजेस सुरू झाली. तर ह्या गोष्टींकडे सगळ्यांनी बोललं पाहिजे. तर आपल्या जे काय आपल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी एक चांगलं प्लॅटफॉर्म आपल्याकडे आहे त्याच्याकडे मांडा, त्यातून एक आपल्याला एक त्याचा एक प्लॅन नाही, एक प्रॉपर त्याचं एक डिझाईन तयार करता येऊ शकेल आणि त्याचा फायदा सगळ्यांना मिळून एक चांगल्या कमी बजेटमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लोकांपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण पोहोचू. महाराष्ट्राचे पाच भाग आहेत आणि पाच भागांमध्ये काय अडचणी येतात एक सिनेमा नेण्यासाठी, तर त्याची सगळ्या त्याचा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. तर तो जर का तुम्ही शेअर केला इथल्या या प्लॅटफॉर्मवर येऊन, प्रत्यक्ष आता नाही बोलता आलं तर नंतर येऊन सांगा, पण हे सांगा म्हणजे त्यातून अखिल भारतीय निर्माता महामंडळ काहीतरी एक छान तयार करू शकेल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
एक होऊन गेली की महाराष्ट्र शासनाने आत्ताच दोन दिवसापूर्वी मराठी चित्रपट समस्या निवारण समितीची घोषणा केली. त्याच्यामध्ये निर्माता महामंडळाचे अध्यक्ष देवेंद्र मोरे यांना सुद्धा सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळे इतरही लोक असले तरी आपण ही दिवाळीच्या निमित्त सर्वांना एकत्र बोलवून हेच विचारणार आहोत की समस्या नेमका काय आहे तिथं मांडून आपण सोडवू शकतो. बऱ्याच लोकांकडे समस्या भरपूर आहे. आम्ही बराच अभ्यास केलाय, आमच्याकडे बऱ्याच समस्यांना उत्तर सुद्धा आहे, सोल्युशन सुद्धा आहे. तर त्याच याचा फायदा घेऊन आता हे जर कमिटीमध्ये जे होईल ते कायमस्वरूपी होणार आहे. त्यामुळं तुम्ही बोला आणि आपण सर्वजण मिळून देवेंद्र मोरे यांचं अभिनंदन करूयात. त्यांचं या कमिटीवर नियुक्ती झाली. Thank you.